एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची शक्यता. एकनाथ शिंदे आज मोठा निर्णय जाहीर करणार असल्याचं बोललं जात आहे. तसंच मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी देखील एकनाथ शिंदे आग्रही आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर आता घडामोडींना वेग आला आहे. एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेचा आज कार्यकाळ संपत आहे. अशात शिंदे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असल्याची माहिती आहे. तसेच महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्री शपथ घेईपर्यंत एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री असणार आहेत. मुख्यमंत्रीपद भाजपला जाणार हे निश्चित असल्याचं बोललं जात आहे. दिल्लीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निरोप कळवला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. किमान दीड वर्ष मुख्यमंत्री पद द्या यासाठी एकनाथ शिंदे आग्रही आहेत. एकनाथ शिंदे आज मोठा निर्णय घेणार की महायुतीसोबतच राहणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं असताना अद्यापपर्यंत मुख्यमंत्रीपदाबाबत निर्णय झालेला नाही. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा आता मुंबईत येण्याची शक्यता आहे. अमित शहा आज मुंबईत येऊन मुख्यमंत्री पदाबाबतची घोषणा करणार असल्याची माहिती आहे. S nine T V news वृत्त मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.